तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी शासनाच्या एक पेड माँ के नाम या उपक्रम अंतर्गत येथील कलावती फाउंडेशन या निवासस्थानी 31 झाडे लावून आपल्या मतदारसंघातील जनतेला झाडे लावाचे आवाहन केले. सध्या पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असून अशा या पावसातच उंबर, आंबा, लिंब, वड, पिंपळ, फुलांची झाडे, अशोक वृक्ष, गुलमोहर, बांबू अशी विविध प्रकारची झाडे आपण राहत असलेल्या घराजवळ लावा. तसेच प्रत्येक शेतकऱ्याने आपापल्या शेतात 11 झाडे लावा, त्याची निगा राखा, त्यांचे वटवृक्षात रूपांतर करा, तरच पर्यावरण टिकेल. याबाबत आमदार राजेश पाडवी यांनी सांगितले की गेलेला उन्हाळा 45 सेल्सिअस डिग्रीचा होता, त्यामुळे सर्वांना त्रास झाला. या सर्व बाबींचा विचार करत असताना पर्यावरण टिकवायचे असेल तर पावसाळा, हिवाळा व उन्हाळा तिन्ही ऋतुचक्र बरोबर चालवायचे असतील तर झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम सर्वांनीच राबवला पाहिजे. आवाहन त्यांनी मतदारसंघातील जनतेला स्वतः झाडे लावून स्वतः कृती करून मगच जनतेला आवाहन केले. तुमच्या निवासस्थानी मोठ्या प्रमाणात झाडे लागवड झालेली आहे. शासन वन विभागाकडून मोफत झाडे ग्रामपंचायत, सरकारी संस्था, तलाठी कार्यालय, शासनाचे विविध कार्यालय यांना झाडे मोफत देते. फक्त फोटो काढण्यापुरते झाडे लावू नका, तर प्रत्यक्षात कृतीत उतरा आणि jhaade Lava jhaade jagava, शासनाच्या धोरणानुसार पर्यावरण वाचवा असे आवाहन त्यांनी मतदारसंघातील जनतेला केले. NDB 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.